जेवण झालं दुपारचं. दुपारचे वाजलेले आहेत 1:30 आणि सर आता शाळेतनं येताना घेऊन आले मासे. तर चला आता मासे बघूया कसे आणले ते. इकडे मांजर येते म्हणून मग इथे झाकून ठेवले. तर हे मासे आता फक्त ते निवडून ठेवायचे काम करायचं. आता फक्त स्वच्छ करून ठेवायचं माझं काम आहे. कट करून दिलेले आहेत त्यांनी. हा आहे सौंदाळा मासा आणि हे सुरमई, असे दोन वेगवेगळे आणलेत पीस करून बारीक. ते आता फक्त स्वच्छ धुवायचं काम करणार आहे मी. इथे मासे देताना कसे देतात तर ते कट करून देतात. त्यामुळे हे समुद्रातले मासे, हे सुरमई आहे आणि बारीक बारीक पीस करून दिलेले आहेत त्यांनी चांगले. ते फक्त आता आणि सौंदाळा मासा हा हे अखंडच असे पीस आहे ते. त्याच्यातलं फक्त हे जो फुगा असतो तो काढायचा, म्हणजे मग तो मासा खाताना आपल्याला कडू लागत नाही. ह्याची स्वच्छता म्हणजे ही एवढीच असते. ह्याच्यातला हा जो बलूनचा भाग आहे तो काढायचा आणि त्याची छोटी अंडी आहेत ती तशीच ठेवायची आहेत. हे त्याच्यात आहे ती अंडी आहेत साईडला. हे बघा, हा जो बलूनचा भाग असतोय तोच तो काढायचा, बाकी याची काही स्वच्छता नाही आहे. तर असं हे आता माझं मासे स्वच्छ करण्याचं काम चालू असणार आहे. स्वच्छ झाल्यावर तुम्हाला आता दाखवते सगळे. बघा सगळे मासे माझे स्वच्छ करून झाले आणि सौंदाळे आणि सुरमई सगळे एकत्रच आहे. तर सौंदाळे माशाला पण सगळं असं आतून त्याचं पिशवी जी असते बलून तो काढायचा आणि स्वच्छ करायचं. आणि चाकूने फक्त थोडंसं त्याची आपली अशी ही उलट्या जी काटेरी भाग आहे हा चाकूचा तो याच्यावर असा करून घ्यायचा, म्हणजे ती वरची त्याची जी आपल्याला नको असलेली जी हे असते भाग तो निघून जातोय. हे असं सगळ्या माशांना मी करून घेतले. आणि हे बघा हे सगळे त्यामुळे स्वच्छ होतं आहे. किंवा आपण खाली जर बाहेर धुत असलो तर असे थोडे दगडावर असे घासले तरी चालते. आणि ह्या आहे surmai, हे काय आहे अशी कट करून दिलेले आहे पीस त्यांनी, त्यामुळे आता हे दोन्ही एकत्रच आहेत. आणि ते आता स्वच्छ एका पाण्याने धुवून झाले, आता परत हे एका दोन पाण्याने धुवून घ्यायचे. सर surmai मासा खात नाहीत म्हणून सरांसाठी ह्या सौंदळा मासा आणलाय. आणि माझ्यासाठी हे surmai, सुरमईचे छोटे पीस आहेत हे, म्हणजे छोटी surmai होती, 200 रुपयाला 2 पीस असे. तर असं हे माशांचं काम आहे. फक्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलं की काम झालं. त्याची आपण फ्राय आणि आमटी बनवायची. मासे स्वच्छ 3 पाण्याने हे धुवून झालेले आहेत माझे. आता हे काढून घेते पाटीत लास्टवाले निथळून. हे करायचे आहेत संध्याकाळी, त्यामुळे आता मला भरपूर वेळ आहे. ह्याला लाल तिखट, मीठ आणि कोकम आणि हळद असं लावून ठेवणार आहे आता संध्याकाळपर्यंत. आता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि माझं मासेकाम स्वच्छतेचं काम चाललेलं आहे. मासे धुतलेलं पाणी मी बेसिनमध्ये ओतत नाही, त्याला वेगळा डबा केला आहे, ते बाहेर नेऊन टाकणार आहे. नाहीतर मग किचनमध्ये किचन सिंकला वास येत राहतो, म्हणून मग ते तिथे नाही ठेवत, ओतत नाही पाणी. तर त्याच्यातलं असं सगळं पाणी निथळून घेतलं आहे आणि आता त्याला लावायचं आहे मीठ. मासे स्वच्छ धुवून झालेत. आता त्याच्यात जाणार आहे पहिली हळद चमचाभर आणि मीठ टाकते. त्याच्यातच टाकायचं आहे लाल तिखट.
3 चमचे झाले. आणि त्याच्यातच हे माझी आगळ, कोकमचा आगळ आहे, तो 1-2 टोपणं टाकायचं ह्याच्यात. हा असा आगळ बाजारात ह्याची बॉटल मिळते, अर्धा लिटरची, 1 लिटरची अशी. आणि हे माशाच्या जेवणाला वापरायला उपयोगाला येते. हे मी आणून ठेवलेले, खूप दिवस जाते आणि ती. आणि आता हे सगळं ह्याला लावून घ्यायचं आहे. सगळा मसाला असा आणि कोकमचा आगळ किंवा कोकमचा साल पण टाकली तर चालते, पण हा आगळ बरा पडतो की सगळ्या माशांना तो लागतो चांगला असा सगळ्या बाजूने. मीठ, हळद आणि लाल तिखट सगळं लावून झालेलं आहे ह्याला. आता हे असंच झाकून ठेवायचं आहे मस्तपैकी. मला आता हे चांगलं 2-3 संध्याकाळपर्यंत ह्याला वेळ मिळालेला आहे. मी आता असंच हे झाकून ठेवणार संध्याकाळपर्यंत. आमच्याकडे मांजरं आहेत भरपूर, त्यामुळे कसं सुरक्षिततेसाठी एकदम जड अशी कढई ही ह्याच्यावर झाकून ठेवते. आणि संध्याकाळी आता आपण ह्याची बनवायची रेसिपी, फ्राय आणि आमटी. चला, आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30. मी आता संध्याकाळचं चालले आहे चालायला, वॉकिंग संध्याकाळचं टायमिंग. आणि आल्यावर भरपूर काम आहेत. म्हणजे कसं सकाळी पीठ जे तांदूळ जे भिजवले आपण ते मिक्सरला लावायचं आहे. ते इकडे आहे भिजते इथे भांड्यात. आणि तोपर्यंत सरांनी दुपारी मासे आणले, ते मासे बनवायचे. असं आता संध्याकाळचं काम आहे. तर म्हणून आज पाऊस नाही आहे, वातावरण म्हणजे क्लिअर, आज ऊन पडलेलं दिवसभर दुपारनंतर, सकाळी होता पाऊस. म्हणून मग आता म्हटलं चला चालायला जाऊया, जरा चालून आलं की फ्रेश होतं आहे. आणि मग नंतर संध्याकाळची कामं. तर आता मी निघालेली आहे, माझ्याबरोबर अजून एक दुसऱ्या 2 मैत्रिणी असणार आहेत. आम्ही चालून आलो की संध्याकाळी मग 7:30च्या नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर ड्रेस घालून तयार झाले वॉकिंगसाठी. आणि हायवेने जायचं 2 किलोमीटर आणि हायवेने परत यायचं, असं ते आमचा वॉकिंगचा आत्ताचा टायमिंग आणि गप्पांचा पण. म्हणून मग मला फिरायला जायला आवडतं. चला तर मग ते एकदम गरम झालं आहे. तर इकडे चाललेले माशाची आमटी बनवायची.
इथे इकडे fish फ्राय करायला ठेवायचे आणि इथे ह्याची आमटी बनवायची आहे. मिक्सरला इकडे खोबरं, लसूण आणि आलं बारीक करून घेतलं आहे. आणि इथे पातेल्यात ह्या ह्याच्यात गरम पाणी करून ठेवलेलं आहे आमटीसाठी. अशी संध्याकाळच्या जेवणाची तयारी चाललेली आहे. तर हे fish दुपारी निवडून मस्तपैकी ठेवलेले, लाल तिखट हळद मीठ लावून मुरलेले आहेत चांगले. आता फक्त फ्राय करायचे आणि आमटी बनवायची आहे दोन्हींची. ही आहे surmai थोडी आणि सौंदाळ, असं मिक्स मासे आहेत सगळे. तर आता माझं चाललेलं आहे संध्याकाळचं जेवण. 7:45 झालेले आहे, जेवणाला सुरुवात केली. fish भाजायला वेळ लागणार आहे, त्यामुळे इकडे कांदा भाजतोय. तर चला आता तुम्हाला दाखवते मी अजून काय करते ते. आणि इकडे तर मिक्सर लावून सगळं डबा वगैरे आणून ठेवला आहे. इडलीचं पीठ आहे ते आता मिक्सरला लावायचं आहे. उद्या इडली आणि डोसे बनवायला. ही आत्ताची अशी संध्याकाळची गडबड चाललेली आहे. इथे कांदा भाजायला लागलेला आहे आणि इकडे पण तवा ठेवला आहे fish फ्राय करायला. तर त्याच्यात आता एक एक fish सोडणार आहे आणि तोपर्यंत इथे आपला कांदा भाजतोय. आपले हे मासे, आजचा आहे माशाचा बेत. कांदा भाजेपर्यंत ते काम करूया म्हटलं. तेल गरम झालंय. हा सौंदाळा मासा आहे छोटावाला. ही आहे surmai छोटी. असे आता जेवढे कढईत बसतील तेवढे मासे हे भाजून घेणार आहे मी. तोपर्यंत हा कांदा पण मध्ये मध्ये हलवायचा. एका वेळी असं मग काम चाललेलं असते, मग झटपट पण होतं आहे. ह्याच्यानंतर बनवायची आहे भाकरी.
टाकले त्याच्यात, चालू आहे मासे सकाळीच याच्यात बसेल तेवढ्या तर याच्यात टाकून घेते. कढई fish फ्राय. आणि आज 21 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन चालू आहे, त्यामुळे मी चालायला गेलेले तिकडे पण फटाक्यांचा आवाज येत होता आणि गणपती दिसले आम्हाला रोडवरती. आणि आता घरात आले तर घरी पण आवाज येतोय. आवाज मला आता मोबाईलमध्ये येत असेल तुम्हाला थोडासा, मला वाटतंय. कांदा मंद आचेवर भाजून घेते मी, गॅस कमी ठेवला. जेवढे fish तव्यात बसले तेवढे सगळे आता त्याच्यात भाजायला ठेवलेत. आणि इकडे आता आपला कांदा भाजत चाललंय. हे मस्तपैकी कांदा आपला लालसर भाजला, त्याच्यात आता लाल तिखट टाकून घेते 3 चमचे, म्हणजे जरासं तिखट. आणि तेलात जरासं असं भाजून घेऊया. आता हे fish करी चाललेली आहे. आणि आपलं लाल तिखट चांगलं भाजलं आहे, त्याच्यातच आता मी हे खोबरं जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते टाकणार आहे. आणि चांगलं तेलात असं ह्याला भाजून घ्यायचं. आता तिकडे कढईत तर काय मासे निवांत भाजतात, त्यांना काय बघायला लागत नाही. मंद आचेवर भाजले की एक 15 मिनटांनी दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. तोपर्यंत इकडे आपली आमटी तयार होते, म्हणजे फोडणी घालून होतं आहे त्याचं. हे उतरून मग तिकडच्या गॅसवर ठेवणार आहे आणि भाकरी करणार आहे.
असं एका वेळी झटपट जेवण उरकायचं असेल तर कुठलं काम पहिलं करायचं हे पण कळायला पाहिजे आपल्याला, आणि तसं मग कामाला सुरुवात करायची, म्हणजे वेळेचा पण बचत होते आणि जेवण पण लवकर आवरतंय. जर एका वेळी एक एकच काम करत राहिलं तर मग वेळ लागतो जेवणाला, म्हणून मग कसं आणि आपल्याला गॅसच्या समोर तेवढा वेळ उभा राहायला लागतंय, म्हणजे आपलं मग गॅसजवळचं उभा राहणं पण जास्त होतंय. म्हणून मी असं जरासं डोकं चालवलं की आपलं काम लवकर होतंय. तर माझा हा इकडे आता मसाला भाजतोय, कारण हा जास्त वेळ भाजायला लागतोय. खोबरं चांगलं आता तेलात भाजून झालेलं आहे. तर ह्याच्यात आता पाणी टाकायचं. हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. जेवढा रस्सा हवा आहे तेवढं उकळून पाणी गरम करून घेतलेलं ते. त्यामुळे आता आपली आमटीची तयारी झालेली आहे. त्याच्यात टाकूया मीठ. आणि याला उकळी येऊन द्यायची चांगली. त्याच्यानंतर मग राहिलेले जे हे fish आहेत, जे पीस आहेत हे माशाचे, ते ह्याच्यात टाकायचे आहेत. लास्टला उकळी आल्यावर चांगलं शिजून द्यायचं आहे आधी हे रस्सा, आणि त्याच्यानंतर मग मासे टाकायचे आहेत. लगेच मासे टाकायचे नाही. तर असं असं माझं आता काम चालू असणार आहे. नंतर उकळी आल्यावर हे मासे टाकायचे आहेत. तोपर्यंत मी आता हे तिकडच्या गॅसवर ठेवून भाकरीला चालू करते इकडे. तर माशाला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे बघा आमटीला. आता ते बारीक गॅस करून ठेवणार मी. आता तिकडे मस्तपैकी आरामशीर त्याला उकळत राहू दे, त्या गॅसवर ठेवते. आणि ह्याच्यावर ठेवते तवा भाकरीसाठी. ह्याच्यावर मला आता भाकरी करायला होतं आहे. इकडे मासे तर फ्राय होतात आणि हे पीस आहेत ते नंतर टाकायचे आहेत, कारण आमटी चांगली शिजल्याशिवाय मासे लगेच टाकायचे नाहीत, कारण मग मासे जास्त शिजले जातात आणि त्याची टेस्ट जाते. म्हणून मग हे लास्टचं काम आहे. तर हे इकडे साईडला ठेवून देते आणि इथं आता भाकरीसाठी तवा ठेवला आहे. इकडे आपले fish आरामशीर इकडे फ्राय होत आहेत.
तर भाकरीसाठी पीठ मळायचं चाललंय. ओटा स्वच्छ धुवून घेतला आणि ते आता दोनच भाकरी करायची आहेत. चारची शेगडी म्हणून मी घेतलेली आहे की झटपट काम आवरतंय आणि गडबड असते सकाळच्या वेळेला. मला डब्याची तयारी, सरांची जायचं टायमिंग झालेलं असते शाळेत, त्यावेळी तर ती खूप उपयोगाला येते. मासे संध्याकाळचे शक्यतो आम्ही आणत नाही, पण आता दुपारी सर घेऊन आली, त्यामुळे जेवण माझं सकाळचं तयार झालेलं. जेवढं भाकरीचं पीठ चांगलं मळेल तेवढी भाकरी चांगली येते, म्हणून मग पीठ हे जास्त मळून घ्यायचं. मस्त अशी भाकरी थापून तयार झालेली आहे. तर भाकरी टाकून झालेली आहे आणि आता पाणी लावून त्याला घेते टाकलेल्या बाजूला. आपली थापलेली बाजू आहे ती खाली आहे ती वरती करायची तव्यात आणि त्याला पाणी लावून घ्यायचं. तर एका वेळी माझी अशी तीन कामं चालू आहे. इकडे मच्छी फ्राय चाललं आहे, इकडे भाकरी बनवायचं चाललं आहे, इकडे आमटी उकळते माशाची. असं एका वेळी असं काम चालू केलं की झटपट होतं आणि जास्त वेळ आपल्याला गॅसजवळ पण उभा राहायला लागत नाही. तर हे माझं चाललेलं आहे असं भाकरी बनवायचं.
तर दुसरी पण भाकरी तव्यात टाकून झाली आणि आता आमटी इकडे आमटीला उकळे आलेले, ते सौंदाळा पीस त्याच्यात टाकून घेते आमटीत. म्हणजे कसं आमटी आधी चांगली शिजवून घ्यायची आणि मग नंतर लास्टला 5 मिनटं आमटीत फक्त ते मासे टाकायचे, कारण मासे जास्त शिजतात आणि मग ते सगळे आमटीत पसरतात, म्हणून मग आणि जास्त शिजल्यावर पण त्याची टेस्ट जाते. म्हणून काय करायचं, पहिलं आमटी शिजवून घ्यायची आणि मग त्याच्यात लास्टला 5 मिनटासाठी फक्त मासे शिजवायचे. एक भाकरी भाजून झाली, आता दुसरी टाकलेली आहे तव्यात आणि भाकरी आता ही पण भाजून घेते, पाणी लावून घेते. मिक्सरचं भांडं मसाला वाटायला घेतलेलं आणि त्याच भांड्यात आता भाकरीसाठी पाणी घेतले मी आणि लावायचं चालू आहे. सर आलेले आहेत तोपर्यंत, पण 8 वाजून 10 मिनटं झाली आणि सर आज लवकर आले, कारण पाऊस येतो. मग आता पाऊस थांबला आहे थोडा वेळ म्हणून मग तेवढ्यात आले, नाहीतर मग सगळं रेनकोट वगैरे घालायला लागते 5 मिनटासाठी. आणि ऑफिसमधनं घरापर्यंत यायला फक्त त्यांना 5 ते 10 मिनटं लागतात, मग तेवढ्यासाठी रेनकोट घाला काढा, त्यापेक्षा म्हटले पाऊस नाही तोपर्यंत लवकर येऊया. असं आत्ता माझं काम चाललेलं आहे. भाकरी करून झाल्या, ओटा आता सगळा लागलीच धुवून घेते, म्हणजे कसं होतं आहे स्वच्छ होतं आहे एकाच वेळेला. असं माझं ओट्यावर काम चाललेलं असतं. किचन सिंक जवळ असल्यामुळे मला ते बरं पडतं आहे की भाकरी झाली किंवा चपाती झाली की लागलीच ओटा धुवून घेते आणि भाकरी करायच्या अगोदर पण एक वेळ ओटा धुवून घेते आणि मग भाकरी बनवते. तर असा माझा खूप सारा हा ओट्याचा वापर होतो आहे. आणि आता झालेलं आहे सगळं जेवणाचं. भाकरी इकडे भाजते तोपर्यंत इकडे पाण्यात कोथिंबीर टाकलेली, ती कोथिंबीर चिरून घेते आणि आमटीत टाकते लास्टला, कारण सुरुवातीला घातली नव्हती. लास्टला मग आमटी शिजत आली की कोथिंबीर टाकली की दिसायला पण चांगली हिरवी जरा राहते ती आमटीत, नाहीतर मग अगोदर मसाल्याबरोबर घातली की ती काळी पडते मसाला भाजताना, म्हणून मग कोथिंबीर ही लास्टला घातली. आता भाकरी एका बाजूने भाजले आणि उलटून आता तव्यात दुसऱ्या बाजूने टाकलेले. मी भाकरी भाजताना शक्यतो तव्यातच भाजते, म्हणजे कशी ती चांगली भाजते. आणि मध्येच असंच यूट्यूबवरती आलेलं ना, गॅस आपण तवा उतरून डायरेक्ट गॅसवर भाकरी भाजायची नाही, मग मी त्यावेळेपासून बंद केले आणि तव्यातच भाकरी चांगली भाजून घेते. इकडे आता मासे एक बाजूने चांगले भाजलेले आहेत, ते आता दुसऱ्या बाजूने उलटे करून दुसऱ्या बाजूने चांगले भाजून घेते. भाकरीचा गॅस बंद केला आहे आणि आता फक्त जे मासे fish आहेत ते सगळे उलटे करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजायचे आहेत. तर असं माझं संध्याकाळचं जेवणाचं काम चाललेलं आहे. आणि सगळे गॅस दोन्ही तिन्ही पण गॅस चालू होते, ते आता भाकरीचा बंद केला. आता फक्त हा fish इकडे माझं सगळं आता हातपाय धुवून वगैरे होईपर्यंत हे दुसऱ्या बाजूने मासे भाजून होत आहेत आता असे चांगले. तर इकडे सगळे fish दुसऱ्या बाजूने उलटून झालेले आहेत, ते आता दुसऱ्या बाजूने भाजत आहेत. इकडे आपली आमटी शिजून तयार झालेली आहे, इकडे भाकरी झालेली आहे. नक्षत्रा भाकरी खाणार नाही आहे, ती भात खाणार आहे फक्त, म्हणून तिच्यासाठी चपाती नाही केलेली, नाहीतर संध्याकाळी भाकरी झाल्यावर तिच्या 2 चपाती असतात. आणि सर आलेले आहे तिकडे. जेवणाचं तर आमचं टायमिंग झालं, आता आम्ही जेवायला घेणार आहे. आणि आता जेवायचं आहे, मासे खायचे आहेत, म्हणून मग सर इकडे काय करताय तुम्ही सांगा.
काकडी कापलेली आहे, कांदा, लिंबू.
कांदा, लिंबू आणि काकडी कापायचं काम सरांच्याकडे असतं. मग जेवणाला माझं इकडे झालं की बाकीचं ते करतात आणि मग आता जेवायचं आहे.
चला आता मच्छी खायला या.
आज ते लवकर आले आणि काय करायचं,
मच्छी खायचे.
मासे खायचे आहेत म्हणून लवकर आलेले आहेत, नाही तर ऑफिसमधनं 8:30 वाजता येतात. <laughs> माझं जेवण झालंय सगळं, म्हणजे इकडे आता अजून मासे भाजता येतात. तर मला दुसरं काम काय आहे तर हे सकाळी जे इडलीचं पीठ भिजवलेलं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. मग ते अजून वेळ आहे, जेवल्यावर आता हे काम करते. तर ओट्यावर पसारा बघा सकाळ कसा असतोय तो. जेवण चालू असलं की सगळा ओटा फुल्ल भरलेला असतो, म्हणजे कुठे काय जागा रिकामी दिसणार नाही तुम्हाला, असं ते आहे. तर चला बघा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला. आणि उद्या आता बनवायची इडली आणि डोसे, नक्षत्र काय सांगेल ते, तर ही उद्याची तयारी. आणि संध्याकाळचं जेवण आता तयार झालेलं आहे आमचं माशांचं, ते आता आम्ही खाऊन घेतो. या तर मासे खायला. चला बाय बाय. माझं आमचं संध्याकाळचं जेवण झालं, भांडी वगैरे सगळे आवरली, ओटा आवरला आणि आता हे उद्या सकाळच्यासाठी लागणारं म्हणून मग आता हे सकाळी तांदूळ आणि डाळ भिजवलेली, ते आता स्वच्छ सगळी मस्तपैकी भिजलेली आहे अशी. तर हे दोन्ही आता पाणी ह्याच्यातलं पहिलं काढून टाकायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं. हे आता माझं काम असणार आहे. आणि मग नंतर TV बघत बसणे. तर रात्री आज जास्तच काम लागलं जरासं, मासे आणल्यामुळे डबल काम लागलं. आणि इडलीसाठी पण हे भिजवलेलं मी, हे आता हे मिक्सर हा लावलाच पाहिजे. तांदूळ बघा छानपैकी असे भिजलेले आहेत, डाळ पण मस्त चांगली फुगलेली आहे. तर हे आता एकत्र करून किंवा वेगवेगळं असं कसंही तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आणि त्याच्यामुळे उद्या ह्याचं आता मी इडली बनवायची की डोसे बनवायचे हे काय तयार फिक्स झालेलं नाही, पण दोन्ही त्याचं मी बनवत असते. सकाळी नाश्त्याला इडली किंवा घावणे किंवा मग नंतर इडली असं ते चाललेलं असतं. तर आता मी मिक्सर लावून घेते. चला तर बाय बाय, गुड नाईट.